पा पार्टीचं असू शकतं, पण मित्रता असतं आणि ते मिस मित्रता जपवायला पाहिजे, सगळ्यांनी जपवायला पाहिजे ना.
विक- विकासासाठी सहकार्य करणार.
नक्की हंड्रेड पर्सेंट. जेव्हा त्यांनी मला कॉल केलं तर मी तुरंत त्यांच्याकडे ह पळून जाणार आहे.
भुमरे भुमरे साहेब काय म्हणाले?
मला एकच सांगायचं की
असं कुठलं काम आहे जे तुमच्याकडून राहिले, तुम्ही त्यांना सजेस्ट करा.
संसदेत कसं काम करायचं भुमरे साहेबांना एक सूचना करा.
नाही नाही भुमरे साहेब खूप एक्सपिरियन्स्ड आहे, इतके वर्ष ते मंत्री होते आणि असं नाही आहे की तिथे काही वेगळे सिस्टम्स आहे. फक्त हे आहे की एक खूप मोठा एक सभागृह आहे आणि देशाचे निर्णय तिथे घेण्यात येतं. आणि मी माझी अपेक्षा हेच आहे की या जिल्ह्यामध्ये खूप सा खूप काही करण्यासारखं आहे. जे काम अर्धवट राहिलेले आहे नक्की ते भुमरे साहेब पूर्ण करतील आणि जिल्ह्याच्या विकासासाठी जेव्हा जेव्हा त्यांना माझी गरज लागेल ह आम्ही सगळं एकत्र येऊन आम्ही जिल्ह्याच्या विकासासाठी काम करू.
भुमरे साहेब काय म्हणाल? शुभेच्छा दिल्या, मोठ्या दिला नाही.
नाही, imtiyaz jaleel साहेबांनी खरोखर म्हणजे मन मोठं करून शुभेच्छा दिल्या. आणि जलील साहेब आणि मी कायम म्हणजे आमचे जरी आमचे पक्षी वेगळे असन पण आम्ही कायम विकासाच्या बाबतीत एकत्र प- पालकमंत्री असताना, मंत्री असताना आम्ही एकत्र येऊन विकासाच्या बाबतीत अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला, एकामेकाचा सल्ला घेण्याचा प्रयत्न केला. म्हणून मला सांगायचं की जलील साहेब यांना स्वतः पाच वर्षाचा चांगला अनुभव आहे, त्याचा निश्चित मलासुद्धा फायदा निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जलील साहेब तुम्हाला मी सांगतो की जलील साहेबासारखा मन मोकळे असं दिलदार मी माणूस आतापर्यंत पाहिला नाही. मी आजच नाही बोलत, मी निवडणुकीच्या काळातसुद्धा जलील साहेबांना कल्पना आहे की निवडणुकीच्या आधीसुद्धा आमच्या दो एक दोन वेळेस भेटी झाल्या. ठीक आहे, ते त्यांचे aimim कोण राहिले, मी shivsena राहिलो, पण आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक लढलेलो आहे. हार जीत होत असती, हार जीत होत असती. गेल्या वेळेस इम्त- जलील साहेब आले, ह्यावेळेस मी आलो, असं नाही, हार जीत होत असती, पण एक खेळीमेळीच्या वातावरणात निवडणुका लढल्या पाहिजे. तीच निवडणूक आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात लढलो.
खैरे साहेबांकडे दिलदारपणा नाही दिसला.
तुम्हाला पाहून चंद्रकांत खैरे पळून जातात, मात्र हे पराभव होऊन
नाही,
खैरे साहेबांचा दिल
देखील तुमचा गळा भेट घेतला, दोघांमधला काय फरक वाटतो तुम्हाला?
मी काय सांगतो, खैरे हा माणूस आहे का?
त्यांच्याकडे दिलदारपणा नाही आहे.
खै खैरे तुम्ही बघितलं असन, खैरे म्हणजे हा त्याचं नावसुद्धा घे तुम्ही घेऊ नका आता. काय मी सांगितलं की खैरे म्हणजे हे बालीच माणूस आहे, त्याच्यापेक्षा काय सांगायचं तुम्हाला, याच्यापेक्षा माझ्याकडे कुठलाही शब्द नाही. काय.
ओके.
पहिले खाली करून लाव ना, मग वरती कर ना काम. हाता नीचे करो मुन्ने भी, हाथ नीचे करो थोड़ा सा, एक ही मिनट. इकडे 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 भुमरे साहब, इकडे इकडे इम्तियाज भाई, इधर इधर भुमरे साहब, मागे ना, मागे. एक बार एक बार एक बार एक बार गळा भेट वापस. जलील साहब, जलील साहब, एक बार जलील साहब, जलील साहब, जलील साहब, एक बार जलील सर, एक बार, जलील सर, एक बार, गळा भेट, गळा भेट भुमरे साहब.
एक वापस गळा भेटो ना साहब, साहब एक गळा भेटो ना.
गले मिले एक बार गले.
साहब साहब एक बार एक बार साहब फोटो मिला नहीं साहब, गळा भेट.
भाई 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 भाई. Yes yes yes, thank you boss, thank you.